नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, मी इथे चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. याचं माप मी तुम्हाला दाखवते. याची लांबी आहे चार इंच आणि रुंदी पण आहे चार इंच. तर चार बाय चार इंचाचा स्क्वेअर आपण हा कपडा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे वेगवेगळ्या रंगाचे पॅटर्न आपण हे चार बाय चार इंचाचे कटिंग करून घेतलेले आहेत. ठीक आहे, नंतर यातला एक पॅटर्न मी घेऊन तर बघा अशा पद्धतीने घेतलेला आहे आणि तो आपण साधारण एक इंचाची फोल्ड करून घ्यायची आहे त्याला आणि पुन्हा अजून एक फोल्ड करायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर पुन्हा अजून एक फोल्ड आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, साधारण एक इंचाची फोल्ड केलेली आहे. त्यानंतर आपण असा हा त्रिकोण तयार करून घेतलेला आहे. व्यवस्थित बघा, आपल्याला हे जे सर्व कापड आहे ते चार बाय चार इंचाचा स्क्वेअर याचे असेच आपल्याला हे छोटे छोटे त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत. वेगवेगळे रंग, तुमच्याकडे कितीही रंग असले ते तुम्ही इथे वापरले तरी पण चालेल. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे सर्व पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर मी साडीचा एक कपडा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने आपण एक फोल्ड केलेली आहे, अजून एक फोल्ड करून घेत आहोत, म्हणजे फोर फोल्डमध्ये आपला हा कपडा फोल्ड केलेला आहे. ठीक आहे, आणि हे इथून बंद बाजूच्या बाजूने आपल्याला आठ इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा सर्व ठिकाणी मी आठ आठ इंचावरतीच मार्क करत आहे. सेंटरपासून म्हणजे जिकडनं आपण फोल्ड केलेला आहे त्या भागापासून आपण आठ इंचावरती मार्क करून इथे एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत सर्कलची. ठीक आहे, आणि यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत, त्यामुळे आपला सर्कल तयार होणार आहे कटिंग. अशाच पद्धतीने मी अजून एक सर्कल कट करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण हे पुन्हा साडीचा कपडा तयार करून घेतलेला. अशा पद्धतीने ठेवून कडेकडेने व्यवस्थित अशी स्टिचिंग करायचं आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मशीनवर. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डोअर मॅट पायपुसणी कशी बनवायची ते दाखवत आहे. तर तुम्ही याचा डोअर मॅट म्हणून पण वापर करू शकता, त्याचबरोबर floormat म्हणून म्हणजे बसण्यासाठी आसन म्हणून किंवा मग ताटावरचं झाकण म्हणून पण वापर करू शकता. तर बघा मी इथे छोटे छोटे कट पण देऊन घेत आहे. तर हा जो ओपन भाग दिसत आहे त्यामधून आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. असं केल्यामुळे काय होतं आपल्याला म्हणजे से सेपरेट पायपिंग करायची गरज पडत नाही आणि कुठलाही धागा बाहेर येत पण नाही आपला. तर आता हा जो ओपन भाग आहे तो पण आपण क्लोज करून त्यावरती स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि पूर्ण टॉप स्टिच पण देऊन घेणार आहोत. तसेच तुम्ही जर varsha fashion या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर या अगोदर पण मी डोअरमॅटचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की एकदा यूट्यूबला सर्च करा varsha fashion doormat design, तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील.
नंतर आपण हे जे तयार केलेले आहेत ते अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, एकाड एक रंग ठेवून आपल्याला अशाच पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे. मी तुम्हाला इथे जस्ट ठेवून दाखवते थोडे आणि त्यानंतर आपण डायरेक्ट स्टिच करायला सुरुवात करू. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी एकाड एक ठेवून यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, जसं मी एकाड एक ठेवलेला आहे सेम त्याच पद्धतीने आपण यावरतीच असं स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जेवढे रंग अवेलेबल असेल तेवढे मल्टी कलरमध्ये तुम्ही हे बनवू शकता आणि एकदम सुंदर दिसतं, दिसायला uniquedesign आहे पायपुसणीची. तुम्ही याचा वापर आपण पूजेच्या ताटावरचं झाकण म्हणून म्हणजे कवर म्हणून पण करू शकता. खूप uniquedesign आहे, तुम्ही ट्राय करून बघा म्हणजे तुम्हाला पण कळेल. आणि छोट्या छोट्या कतरणांचा पण वापर आपण इथे केलेला आहे, म्हणजे आपण कुठलाच कपडा वाया जाऊन देणार नाही आहोत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने एक लेअर देऊन झाल्याच्या नंतर आपण दुसरी लेअर पण म्हणजे दुसरा सर्कल पण सेम त्याच पद्धतीने बनवलेले त्रिकोण आहेत ते एकाड एक ठेवून घेत आहोत. तर बघा, दो जे दोन त्रिकोण आहे त्याच्या मध्यभागी बरोबर हा आपल्याला दुसरा त्रिकोण ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे जी दुसरी लाईन आपण तयार करत आहोत, स्टिचिंग करत आहोत, तिथे असेच आपल्याला म्हणजे दोन्हीच्या मध्यभागी तो त्रिकोण आला पाहिजे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे एकाड एक हे जे आहेत त्रिकोण बनवलेले ते आपल्याला असेच सर्कल टाईप म्हणजे एकाड एक लाईनमध्ये लावून घ्यायचे आहेत बरोबर. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं एका लाईकमुळे मला खूप मोटिवेशन मिळतं, प्रेरणा मिळते की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. कारण की एक व्हिडिओ बनवण्यामागे माझे खूप एफर्ट्स असतात, खूप मेहनत असते, त्यामुळे प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंट तर करतच जा, कारण की तुमची कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. मी कोणतीच कमेंट अशी नाही की तिला रिप्लाय करत नाही, प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वाची आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी टोटल पाच लाईन लावून घेतलेल्या आहेत. तुम्हाला एकदम जवळून पण दाखवते. एक, दोन, तीन, चार आणि पाच. टोटल मी या पाच लाईन लावून घेतलेल्या आहे. आता त्यानंतर ह्या इथे मध्ये ओपन स्पेस दिसत आहे, तिथे माझं हे ताट बसत आहे, तर मी ह्याच मापाचा एक सर्कल कटिंग करून घेते. मी इथे डबल फोल्डमध्ये कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण हे जे ताट ठेवून घेत आहोत आणि कडेकडेने सर्कल ड्रॉ करून घेत आहोत. तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता, मी हे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने थोडी अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण हा सर्कल कट करून घेत आहोत, कारण की जिथे मार्क केलेला आहे त्यावरती आपल्याला स्टिच करायचं आहे आणि ती साईडला आपण अर्धा इंचाचा कपडा एक्स्ट्राचा कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित अगोदर मी कटिंग करून घेत आहे. टाचणी पण लावून घेतलेली आहे अगोदर. एक्स्ट्राचा जर कपडा जास्त वाटत असेल तर तो मी कट करून घेते आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर प्लीज आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येते, म्हणजे तुम्ही पण ते व्हिडिओ बघू शकता.
आणि हा जो ओपन भाग ठेवलेला आहे आपण त्यामधूनच आपण हा सर्कल बाहेर काढून घेणार आहोत, म्हणजे पलटी मारून घेत आहोत. पट्टीच्या सहाय्याने मी अगोदर व्यवस्थित असं त्याला व्यवस्थित करून घेत आहे. मी इथे कतरण घेतलेले आहेत, त्या अशा पद्धतीने मी बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत कात्रीने, म्हणजे शक्य होतील तेवढे तुम्ही हे बारीक कैचीने कटिंग करून घ्यायचे आहेत हे कतरण. ठीक आहे, हे जे कतरण केलेले आहेत आपण ते आपण इथे जे होल ठेवलेलं होतं त्यामधून आपल्याला हे भरून घ्यायचे आहेत. आणि असे म्हणजे फुल भरायचे आहेत, जास्त असं कुठं कमी आणि कुठे जास्त असे कतरण नाही राहिले पाहिजे, व्यवस्थित असे दाबून दाबून भरायचे आहे आणि नंतर ते हाताने आपल्याला असे पसरवून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व ठिकाणी आपले कतरण व्यवस्थित असे ठेवले जातील, म्हणजे कुठे जास्त कुठे कमी होणार नाही. तर अशा हाताने तुम्ही सरकून पण घेऊ शकता. ठीक आहे, आता हा जो ओपन भाग आहे तो आपण क्लोज करून घेत आहोत. एवढ्याच जागेत मी स्टिच करून घेते. तर बघा मग अशा पद्धतीने मी यावरती स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर मी एक छोटं ताट घेतलेलं आहे, ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि यावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ताट ठेवून मी एक सर्कल ड्रॉ करून घेतलेला आहे. आता याच्यामधला पण आपल्याला एक सर्कल ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर मी हातातलीच बांगडीचं माप घेऊन तिथे एक सर्कल ड्रॉ करून घेत आहे. हे का कशासाठी मी तुम्हाला पुढे कळणारच आहे, पण त्यासाठी मी अगोदर राऊंड शेप येण्यासाठी हे सर्कलचे लाईन तयार करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण हा जो तयार केलेला पॅटर्न आहे तो ठेवून घेत आहोत. आणि मी इथे अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. आता कडेकडेने आपण अगोदर स्टिच करून घेणार आहोत आणि नंतर हे मार्क केलेल्या सर्कलवरती एक स्टिच करणार आहोत आणि परत एक इथे स्टिच करणार आहोत. तर चला, तर बघा कडेने स्टिच झाल्याच्या नंतर आपण हे जे लाईन ड्रॉ केलेली आहे सर्कलची त्यावरती मी स्टिच करून घेत आहे आणि त्यानंतर जो मध्यभागी पण केलेला आहे त्यावरती पण आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली ही डोअर मॅट पायपुसणी बनवून तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली डोअर मॅट पायपुसणी बनवून तयार झालेली आहे आणि हिचा लुक पण खूप छान आलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने खूप सुंदर दिसत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही आहे आपली बॅक साईड आणि बॅक साईडला पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे. पूजेच्या ताटावरती ठेवण्यासाठी झाकण म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही डोअरमॅट किंवा मग ताटावरचं कवर बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.